मलकापूर जिल्हा बुलढाणा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शाहू फुले आंबेडकर बहुजन समिती बन्सीलाल नगर मलकापूरद्वारा आयोजित क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी संयुक्त जयंती सोहळा पार पडला. सम्राट राजे शिवछत्रपती व्यायामशाळा क्रीडांगण बन्सीलाल नगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
दया पाहुनिया त्याचा दाखला समाधान होत मला अखिल दूर, दया पाहुनिया त्याचा दाखला.
बाबासाहेब आंबेडकरांचा वैज्ञानिक दृष्टिकोन मांडावा, आधुनिक दृष्टिकोन मांडावा, संविधानिक विचार मांडावा. काय बोलावं या महापुरुषांच्या विचारांबद्दल? महात्मा फुले यांच्या सामाजिक इंजिनिअरिंग बद्दल बोलावं की ते स्वतः इंजिनियर होते त्यांच्या त्या विषयाबद्दल बोलावं? या समाजामध्ये क्रांती घडवण्यासाठी स्वतःच्या पाण्याच्या हौदातून ज्यांनी समतेची गंगा वाहवली, स्त्री शिक्षणाची मूलगामी सुरुवात ज्या महात्मा फुलेंनी आपल्या घरातून केली, महिलांना स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुल्यांचा संघर्ष अद्वितीय आहे, वाखाणण्यासारखा आहे, अलौकिक असा आहे. सावित्रीबाई फुल्यांचं योगदान महिलांच्यासाठी अत्यंत मोलाचं आहे, मूलगामी आहे. आणि हे असं असताना ह्या लोकांसाठी पाच मिनिटामध्ये सात मिनिटामध्ये काही बोलावं, माझ्यासारख्याला काय कोण्याच महापंडिताला देखील ते शक्य नाही, पण बोललो पाहिजे. या ठिकाणी गायनाचा कार्यक्रम देखील आहे, आपल्याला गायनाचा आस्वाद घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. पण बाबासाहेबांचा विचार हा समतेचा विचार, जो भगवान बुद्धाच्या कालखंडापासून या देशाचे भूमिपुत्र सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी जो विचार मांडला, जो न्यायाचा विचार मांडला, जो बंधुभावाचा विचार मांडला, या जगाच्या कल्याणासाठी ज्यांनी दुःख मुक्तीचा मार्ग सांगितला, त्या महामानवाचा समतेचा, बंधुभावाचा, न्यायाचा विचार, संत कबीरांच्या न्यायाचा, ममतेचा, समतेचा विचार, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या समतेचा, ममतेचा, बंधुभावाचा विचार जर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये उतरवला नसता तर आपलं काही खरं नव्हतं.
या ठिकाणी जी डी पाटील साहेब संविधानाचे गाढे अभ्यासक आहेत. जेव्हा ते मला भेटतात, संविधानावर जेव्हा चर्चा होते, ते चर्चेला खरे उतरताना मी पाहिले. मी आताच मुकेश भाऊला सांगितलो की जी डी पाटलांचा अभ्यास हा कॉन्स्टिट्यूशनचा फार चांगला आहे. तसा कुणाल वानखेडेचाही कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास चांगला आहे. आणि मला सगळ्यात जास्त आवडणारा विषय राज्यशास्त्राने त्यातल्या त्यात भारतीय संविधान हे मला फार मोलाचं वाटलं. अत्यंत जिव्हाळा. संविधान कुणीही लिहू शकलं असतं, कुठल्याही प्रकारे लिहू शकलं असतं, पण जगामध्ये सर्वश्रेष्ठ ठरेल असं संविधान केवळ या जगाच्या पाठीवर फक्त बाबासाहेब आंबेडकर लिहू शकले. ही गोष्ट आपल्या देशासाठी अभिमानाची आहे. इतकं सुंदर संविधान जगामध्ये कुठेही नाही. जगातल्या सगळ्या संविधानाचा अभ्यास करून बाबासाहेबांनी त्याचा अर्क काढला, त्याच्यातल्या चुका शोधल्यात आणि त्या सगळ्या उणीवा दूर करून ममतेचं, समतेचं, न्यायाचं, बंधुभावाचं वातावरण कसं निर्माण करता येईल. आज इतकी वर्ष झालीत, संविधान आजही आपल्याला दिशा दिग्दर्शन करते. कुठलाही पेच प्रसंग निर्माण होत असेल तर संविधानामध्ये त्याचं उत्तर आहे. आणि म्हणतात या जगामध्ये अध्यक्षीय लोकशाही आहे, या जगात संसदीय लोकशाही आहे. आपली स-, आपली लोकशाही ही देखील संसदीय लोकशाही आहे, पार्लमेंटरी आहे डेमोक्रेसी असं म्हणतात. पण आता जी डी पाटलांच्या तोंडून जे वाक्य वा-, ऐकलं असेल आपण, तर ही संसदीय लोकशाही किंवा अध्यक्षीय लोकशाही याच्या पलीकडे जाऊन ही कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी आहे, ही संविधानिक लोकशाही आहे. या संविधानाच्या कुठल्याही कलमाला छेद दिला जाणारा कोणताही कायदा या देशाच्या पाठीवर आपल्याला करता येत नाही आणि तो जर केला तर सर्वोच्च न्यायालय तो कायदा रद्द बातल करतो. केवळ बहुमताला देखील या ठिकाणी महत्त्व नाही, तर त्याच्या संविधानिक महत्त्व त्या संविधानिक अर्थाला आहे.